सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती जी आहे ती पंचवीस सप्टेंबरपासून सुरू होणार किंवा त्याची अर्ज प्रक्रिया ही पंचवीस सप्टेंबरपासून सुरू होणार अशी एक बातमी गेले दोन दिवस झालं पूर्ण महाराष्ट्रभर पसरत आहे. मग मुलांच्या मध्ये भीतीचं वातावरण झालं की सर मग काय होणार, कसं होणार, पंचवीस तारखेला पडणार का वगैरे वगैरे, आमचे डॉक्युमेंट काढायचे आहेत, असं झाले तसं झाले, भरपूर काही प्रश्न होते. आज सकाळी त्याच्यावरती महत्त्वपूर्ण त्या बातमीचं पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे की सद्यस्थितीला काय कंडिशन आणि काय होणार. तो जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आजचा दुसरा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की पोलीस भरती जर गडबडीत पडली लक्षात ठेवा तर पोरांचं काय नुकसान होणार हे तुमच्यासमोर प्रेझेंट करणार आहे. एक महत्त्वाचे चार ते पाच मुद्दे आहेत जे विद्यार्थ्यांना नुकसान करणारे आहेत लक्षात ठेवायचं. जर पोलीस भरती लवकर आणि गडबडीत पडली तर हा एक विषय आहे. पोलीस भरती लवकर पडावी पण हे बाकी सगळे घटक पूर्ण करूनच पोलीस भरती पडायला पाहिजे, हा एक विषय आहे. सो अशा पद्धतीनं आत्ताचा व्हिडिओ हा शेवट पण बघायचा आहे आणि त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण की भरतीच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्यासमोर हा चॅनल प्रामाणिक राहणार आहे, सगळ्या गोष्टी प्रामाणिक तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे, किंबहुना त्याच्या आधी पोहोच होतील. सो अशा पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहेत नवीन, ते सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायचं, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपण महाराष्ट्र पोलीस भरती जी पंधरा हजार सहाशे एकतीस जागेपर्यंत येऊन ठेपलेली आहे आणि मग अर्ज प्रक्रिया कधी चालू होतील, कसं होणार, पुढचे विघ्न काय वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत वारंवार सांगतोय. पण विद्यार्थ्यांचं नुकसान कशा पद्धतीने होणार किंवा जे चार पाच घटक आहेत, जर भरती लवकर पडली, लवकर लक्षात ठेवा, जर ह्या घटकांना दुर्लक्ष करून पडली तर तो घटक किंवा किंबहुना यातले एक दोन घटक असे आहेत की त्याचा फटका सर्वच कास्टच्या मुलांना बसणार आहे. सो अशा पद्धतीनं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचा आहे. तर आपण बघणार आहोत जर भरती लवकर पडली तर काय काय होणार बघा. एक म्हणजे जागा कमी होतील, दुसरी गोष्ट उंचीमधील मुलांना ह्याचा फटका बसणार, तिसरी गोष्ट मराठा आरक्षणामुळे सर्व मुलांचे नुकसान कशा पद्धतीने होणार, त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाची मुलं आहेत त्यांचं पण आणि जे इतर कास्ट आहेत त्या मुलांचं पण नुकसान होणार, हे कशा पद्धतीने होणार ह्याचे सुद्धा प्रूफ देतो. सरकारला फायदा होणार, सरकारला खूप मोठा फायदा होणार आहे हे मात्र नक्की, त्याचं सुद्धा मार्गदर्शन करतो. आणि मग पाचवा मुद्दा आहे आचारसंहितेच्या वेळेमध्ये जर आचारसंहितेच्या काळामध्ये जर भरती त्याच्या आधी पडली तर मुले आवाज उठवू शकतात का किंवा कशा पद्धतीनं सगळ्या प्रोसेस असणार ह्याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तर बघूयात पहिला विषय, जागा कमी पडतील तर कशा काय, तर मंत्रिमंडळामधून जे परमिशन भेटली आणि एकंदरीत शेवटचा टप्पा जो होता तर पंधरा हजार सहाशे एकतीस जागांपर्यंत पड आलेला होता.
जागा कमी होण्याचा विषय अशा पद्धतीने आहे की एस आर पी एफ चालकचं एक परिपत्रक आलं, त्या परिपत्रकामध्ये त्यांनी संपूर्ण क्लिअर सांगितलं होतं, पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं होतं. त्याच्यामधला शेवटच्या पॅराग्राफमध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं होतं की एस आर पी एफ चालकच्या जागा होत्या आतापर्यंत भरलेल्या नव्हत्या आणि मग जवान जे लोक होती ते चालकचं काम करायला लागले आणि मग जवानचं काम पेंडिंग व्हायला लागलं, किंबहुना मनुष्यबळाची कमतरता जाणवायला लागली आणि मग एस आर पी एफ मधले जे काही ताफा आहेत त्याच्यावरती चालक नसल्यामुळं हे वाहनं वापरात येत नव्हती किंवा त्या स्ट्रेस होता डिपार्टमेंटवरती किंवा त्या गटावरती. सो एस आर पी एफ मधल्या ज्या चालकच्या जागा आहेत त्यासाठी एक नवीन नियमावली तयार करून एक नवीन भरती एस आर पी एफ चालक नावानं सुरुवात करायला सांगितली होती. त्याची जी भरती आहे ती चालकमधूनच होणार आहे आणि रिक्त जागेचा अहवाल प्रत्येक गटावाईज मागवलेला होता, लक्षात ठेवायचं. मग समजा एकंदरीत आजपर्यंत एस आर पी एफ चालकच्या जरी पदे भरत नसतील तरी सुद्धा लक्षात ठेवा, मी म्हणतोय आजपासून गेल्या काही वर्षापासून ते आतापर्यंत एवढ्या मोठ्या जागा रिक्त असतील एस आर पी एफ चालकमध्ये, समजा दीड हजार असतील, दोन हजार असतील, काय असतील ते असतील, पाचशे सहाशे सातशे जागा जरी ऍड झाल्या तर पंधरा हजार सहाशे एकतीस प्लस या चार पाचशे जरी पकडल्या तरी सुद्धा सोळा हजार जागा झाल्या. म्हणजे एक चारशे ते पाचशे मुलांना संधी भेटली, मुला मुलींना ही वर्दीची. जर हे जर लवकर पडलं, ह्याला डावलून जरी पडली तर मग हे पोरांचं नुकसान होणार हे मात्र नक्कीच. नंतर उंचीमधील मुलांना फटका. एस टी कॅटेगरी आणि आदिवासी घटक जे आहेत ह्या मुलांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी काही योजना आखलेल्या होत्या किंवा सरकारला ह्या योजना कराव्या लागतात ही मुलं मूळ प्रवाहात आणण्यासाठी. सो एस टी कॅटेगरी आणि आदिवासी गटातील जे मुलं आहेत त्यांना पाच पाच सेंटीमीटर हाईटमध्ये सूट देण्यात आलेली होती आणि मग ही ऑफिशियल अजून झालेलं नाही आहे प्रोसेस जास्त करून. सो हा फटका सुद्धा त्या त्या गटातील त्या त्या सर्वच्या सर्व कास्टच्या सर्व मुलांना बसणार आहे. आदिवासी घटक जरी म्हटला त्याच्यामध्ये वेगवेगळे कास्ट येतात आणि त्या मुलांना याचा फटका बसणार. एस टी कॅटेगरी सुद्धा आहे, ह्या मुलांना सुद्धा याचा फटका बसणार, लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय की हे सगळे घटक जे आहेत ते पूर्ण करून भरती पाडली तर एखादा समाज हा रस्त्यावरती येणार नाही, एखादा घटक हा त्याच्या विरोधात जाऊन रस्त्यावर येणार नाही, किंबहुना भरती आई अशी कंटिन्यू फ्लो चालू होईल. भरती पाडलं म्हणजे विषय संपणार नाहीये, भरतीला विघ्न अडथळे यायला नको पाहिजेत. म्हणजे तीन चार पाच सहा महिन्याची भरती ही दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष लागतात, लक्षात ठेवा. मग एवढा वेळ का लागतो हा एक विषय खूप महत्वाचा आहे. नंतर तिसरा मुद्दा आहे ही मराठा आरक्षणामुळे सर्व मुलांचे नुकसान, लक्षात ठेवा. गेल्या वेळीचं जर बघितलं, गेल्या वेळच्या भरतीचा सेम मॅटर झालेला होता, त्याच काळामध्ये भरतीच्या तोंडावरती आरक्षणाची जे काही मोर्चे आंदोलन वगैरे सगळी चालू होती, गडबडीने मुलांनी हे केले, दाखले काढले, काहींनी टोकन होते, दाखला त्यांचा शेवटचा जे डेट होती त्याच्यानंतरच होते, त्याच्यावरती फॉर्म भरला, सिलेक्शन झालं, पेढे वाटले, गुलाल लावला, बॅनर लावले, सगळं केलं, ट्रेनिंगला गेले, दोन महिने झालं परत गाडी आली डिपार्टमेंटची, उचलून घेऊन गेले, डिस्क्वालिफाय केले. काय अर्थ आहे? आपल्या ह्या पोरांचं नुकसान झालं, त्या कास्टच्याच पोरांचं नुकसान झालं, मराठा आरक्षणामुळे मराठा लोकांचंच नुकसान झालं ना शेवटी. सो अशा पद्धतीनं मराठा आरक्षणामुळे सुद्धा अजून सुद्धा विषय चर्चेचा आहे, कारण सगळ्यात जास्त जागा ह्या मराठा जे काही ओपन कास्ट आहे त्या मुलांना असतात, त्या मुलींना असतात. सो हा समाज मोठा आहे. उद्या जर ह्यांना डावललं आणि ही जर पोरं रस्त्यावर आली तर मग भरती परत पुढे जाणार, जे सरकारला हेच हवं असतं.
हे सरकारला हवं असतं, त्यासाठी पुढचा मुद्दा घेतलाय आपण. समल काय म्हणतोय, परवा एक सात आठ दहा दिवसापूर्वी हायकोर्टानं सरकारला विचारलंय की मग हे दहा टक्के एसईबीसी आरक्षणाचं तुम्ही काय करणार आहात, कारण की एसईबीसी असेल, ओबीसी असेल, ह्या लोकांना जर मिळत असेल तर मग अजून एक तुम्ही संधी म्हणून देताय, तर मग ते वेगळं, परत एसईबीसी दहा टक्केचं वेगळं. मग दहा ऑक्टोबर त्यांनी शेवटची तारीख दिली की काय करणार आहात. जर दहा सप्टेंबर दहा दहा सप्टेंबरला किंवा सॉरी दहा ऑक्टोबरला पुढच्या महिन्यामध्ये जर सरकारनं हे जर आरक्षण कॅन्सल केलं तर मग परत दहा टक्के एसईबीसीच्या पोरांचं नुकसान होणार. मग हे परत त्याच वेळी भरती पाडली तर ही पोरं करणार काय, हा एक विषय लक्षात ठेवायचा. रूल्स रेग्युलेशन वेगळे आहेत. जर भरतीच्या आधीचं आरक्षण असेल आणि त्यांनी जर त्याच्यामध्ये दावा केला असेल तर त्यांना ती नियुक्ती द्यावी लागते, विषय तसा नाही आहे. पण मुलांमध्ये भीतीचं वातावरण होणार. भीतीचं वातावरण झाल्यानंतर एक दोन तीन मार्क कमी पडले तरी सुद्धा छत्तीस छत्तीस पोरं, चाळीस चाळीस पोरं, पन्नास पन्नास पोरं ही भरती जातील ना एका भीतीमुळं. सो हा पण विषय आहे. सो पाठिंबाच्या भरतीमध्ये सरकारने हे मुद्दे क्लिअर केलेले नव्हते. काही जिल्ह्यामध्ये दहा टक्के मिळत नव्हतं, जुनं जे होतं पंधरा सोळा टक्के तेरा टक्के ते मिळायला लागलं होतं. इकडं एकीकडे दहा टक्के मिळत होतं, एकीकडे जुनं मिळत होतं आणि त्या पोराने ते काढलं. त्यावेळी तिथला जे काही संबंधित प्रांत तहसीलदार असतील त्यांनी हात वर केलेले होते की आमच्या सिस्टीमला ते आलेलंच नाहीये. अरे पण इकडे फॉर्म भरायला चालू झालेत, आपण असं म्हणून चालत नाहीये. तुम्ही क्लास वन आहात, हा विषय तसा येतच नाहीये. तुम्ही आवाज उठवू शकताय, तुम्ही परिपत्रक किंवा पत्रव्यवहार करून पोरांसाठी करू शकताय, तुम्हाला चेअर दिलेत, हा विषय लक्षात ठेवा. त्यामुळं मराठा आरक्षणामुळं जर यांना डावलून रस्त्यावर किंवा ह्यांना डावलून जर भरती पाडली तर ही मुलं रस्त्यावर आली तर भरती पुढे जाणार, लक्षात ठेवा. ह्याच्यामुळं ह्या सुद्धा काशा मराठाच्या जे आहेत मुलं मुली त्यांचं सुद्धा आणि इतर काशा सुद्धा मुला मुलींचं नुकसान होणार हे मात्र नक्कीच. नंतर चौथा मुद्दा, सरकारला याचा कसा फायदा होणार आहे. मगापासून सांगितलं की एक भरतीला जेवढा लेट लागेल, जेवढं लेट फॉर्म, जेवढे लेट पेपर, जेवढे लेट फिजिकल, जेवढे लेट डॉक्युमेंट, जेवढे लेट मेडिकल, जेवढे लेट जॉईनिंग, तेवढं सगळं सगळं late late late, training late, उपस्थिती लेट, संपलं. तो पण पाच वर्ष कसे गेले कळतच नाहीत, झाला विषय. पुढच्या निवडणुकीच्या तोंडावर आलं की सगळा बोजा गुंडाळायचा आणि परत नव्यानं सुरुवात करायची. पाठीमागच्या भरतीचं काही देणं घेणं नाही. तीन लाख तीन लाख तब्बल ह्या महाराष्ट्रामध्ये जागा रिक्त आहेत, तीन लाख. अजून कोणाचंही कोणाला काय देणं घेणं नाहीये. लय लय तर ही पोलीस भरती सोळा हजार ती आणि इतर एक हजार पाचशे एक हजार पाचशे असे मिळून पन्नास हजार चाळीस हजार पण जागा भरत नाहीत. पन्नास हजार चाळीस हजार उरलेल्या अडीच लाख जागांचं काय होणार लक्षात ठेवायचं. ह्या जागा पुढं पुढं वाढत काय चाललेत आणि मग प्रश्न आपला असा उद्भवतो की बेरोजगारीचा दर का वाढत आहे ह्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना ह्या देशामध्ये. कारण की ह्या पोरांना प्रामाणिक आणि होतकरू ग्रामीण गरीब घराण्यातल्या पोरांना हाताला नोकऱ्याच नाहीयेत. मग काय करणार पोरं? मग चुकीचं पाऊल उचलतात आणि ह्याला जबाबदार सरकार पहिला आहे. कारण की ह्या भरलेल्या जागा ज्या आहेत किंवा ह्या जागा ज्या रिक्त आहेत त्या नियमाप्रमाणे सहा महिन्यामध्ये भराव्या असा नियम असताना सुद्धा तुम्ही दोन दोन तीन तीन वर्ष एप्रिल महिन्यामध्ये तुम्ही सांगितलं फॉर्म भरणार आहोत, एप्रिल महिन्यामध्ये भरती पाडणार आहोत, एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर संपला, ऑक्टोबर चालू होते, सातवा महिना चालू आहे, भरती नाहीये, काय करणार?
काय करणार पोरांनी आणि कुठं जायचं आणि काय करायचं? सो हे तीन लाख जरी भरत्या पाडल्या तर एकंदरीत मी म्हणतोय लय नाही, पण तीस टक्के वीस टक्के पोरांच्या तर हातावर नोकरी भेटतील शंभर टक्केपैकी. ती तर पोरं चांगली उद्यात, त्यांच्या तर प्रामाणिकपणाच्या जी काही प्रोसेस चालू आहे त्यांना फळ मिळू दे, त्याचं काही देणं घेणं नाही म्हणून म्हणतो याच्यामध्ये सरकारचा खूप मोठा फायदा आहे. पाचवा मुद्दा सगळ्यात महत्वाचा, आचारसंहिता जर आचारसंहितेच्या पिरियडमध्ये जर भरती लागून पडली, मी म्हणतोय आचारसंहिता पुढे तीन चार दिवसावरती आहे, पाच दिवसावरती आहे आणि सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली पोलीस भरती असते, त्यामुळे इकडं लक्ष पूर्ण सरकारचं सुद्धा आणि महाराष्ट्रातल्या पंधरा सोळा लाख भरती करणाऱ्या मुलांचं असतं. आणि जर आचारसंहिता लागून जर भरती पडली त्या लक्षात ठेवा, हा समाज एकत्र येऊपर्यंत दोन तीन दिवस जातात आणि मग आवाज उठवायला गेलं तर मग आचारसंहितेचा भंग म्हणून त्याच पोरांवरती गुन्हे दाखल होतात, मग मुलं घाबरतात, मग पोरं रस्त्यावर येत नाहीत. पाठीमागचा अनुभव खूप मोठा आहे, लक्षात ठेवा. पाठीमागं सेम अशा पद्धतीने काही ठिकाण झालेलं आहे, काही भरतीमध्ये झालेलं आहे. सो सरकारच्या डोक्यामध्ये हे प्लॅन जरी असतं म्हणजे असलं आचारसंहितेला लागून भरती पाडायची म्हणजे मोठ्या समूहानं मुलं एकत्र येऊ शकत नाहीत, आलं की त्यांच्यावरती कठोर कारवाई, शिक्षा, गुन्हे दाखल करायचे, हे घाबरून मग समाज रस्त्यावरती येणार नाही आणि मग पिरियड जातोय, फॉर्म भरून जातात, आचारसंहिता संपते आणि मग बाकी सगळ्या गोष्टी. म्हणजे हा सुद्धा एक प्लॅन सरकारच्या डोक्यामध्ये असू शकतो, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय होता की जर भरती ह्या घटकांना जर इग्नोर करून पडली तर हे सगळे घटक उद्या रुद्र अवतार धारण करतील आणि रस्त्यावर उतरतील आणि मग सरकारचा फायदा याच्यामध्ये होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं सरकारला विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनी हे पहिला घटक सगळे जे आहेत ते पूर्णपणे क्लिअर करा. जसं वयवाढ दिली बावीस तेवीस चोवीस पंचवीस, तसं ह्या सुद्धा सगळे घटक पूर्ण करून डॉक्युमेंटेशन करून ह्या सगळे नियमावलीमध्ये ऍड करून मगच भरती पाडा, जेणेकरून कंटिन्यू सहा महिन्यामध्ये भरती संपेल. नाहीतर टप्प्याटप्प्यावरती सारखं मुलं कोर्टात जाणार, मग स्टे लागणार, स्थगिती लागणार, आचारसंहिता आली, निवडणुका आल्या, मग सगळं सगळं लेट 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 होणार, हे मात्र नक्कीच. सो अतिशय महत्वाचा विषय आहे. एस आर पी एफ चालक बोललो, एस आर पी एफ पदोन्नतीच्या सुद्धा पंधराशे पाच जागा आहेत, त्या पण ऍड झाल्या तर अतिशय सुंदरच आहे. पंधराशे पाच पैकी सहा सातशे जरी जागा झाल्या तर सोळा हजार साडेसोळा हजार जागा ह्या तयार होतील आणि पोरांचा तेवढा फायदा होईल, तेवढ्या पोरांना वर्दी भेटतील, लक्षात ठेवा. एवढाच एक प्रामाणिक हेतू होता. समजलं काय म्हणतोय? सो या पद्धतीनं सगळ्या विषय सांगितले तुमच्यापर्यंत. मार्गदर्शन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच जी आहे, अकरा हजार पाचशे प्रश्न असलेली आपली पीडीएफ आहे. सो ही जी बॅच आहे ह्याच्यामध्ये आपण मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता असेल, सामान्य ज्ञान असेल, चालू घडामोडी असेल, पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असतील, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील सर्व घटकासाठी छत्तीस जिल्ह्यातील पाचशेच्या पाचशे पदांसाठी शिपाई, चालक, एस आर पी एफ, कारागीर आणि बॅट्समन सगळ्या पदांसाठी ही पीडीएफ अतिशय महत्वाची आहे, लक्षात ठेवा. सो बावीस तेवीसला आपण साडेचार हजारचा ठोकळा दिलेला होता, यावेळी आपण साडे अकरा हजारचा ठोकळा देतोय. सो ही जर तुम्हाला पीडीएफ बॅच हवी असेल तर ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा अकरा हजार पाचशे प्रश्नसंचसाठी. ही जी पीडीएफ आहे ती आपण पंचवीस तारखेपर्यंत फक्त आणि फक्त सहाशे रुपयाची प्राइस असताना आपण तीनशे नव्याण्णव रुपये देतोय. पंचवीस सप्टेंबरपर्यंत लक्षात ठेवायचं. सो जर तुम्हाला हवे असेल तर ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला, त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. त्याच पद्धतीनं याच प्राइसमध्ये तुम्हाला एक फ्री पीडीएफ देतोय, ती म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन, शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि शॉर्टपुटसाठी एक कॉम्बो डाएट प्लॅन तयार केलाय. तो डाएट प्लॅन हवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला ह्यासोबत मोफत देणार, लक्षात ठेवायचं. तीन पेजेसचा प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन आहे. शंभर टक्के ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. पाठिंबाच्या भरतीमध्ये खूप मोठा इतिहास केलेला होता पीडीएफनं साडेचार हजारच्या, यावेळी सुद्धा होणार आहे. तर एमपीएससीची परवा जी मेन्स झाली त्याच्यामध्ये मराठी ग्रामर आणि गणित आणि इतर ज्या काही गोष्टी होत्या, मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर, तर जवळजवळ साठ टक्के पोर्शन आपला होता, लक्षात ठेवायचं पीडीएफसाठी. सो अशा पद्धतीनं अकरा हजार पाचशे प्रश्न संच तुम्हाला हवा असेल तर वेळ न घालवता तुम्ही आताच, आजचा आणि उद्याचा दोन दिवस राहिले फक्त ऑफरसाठी, फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही असाल तर तिथने एक मेसेज करा, तुम्हाला पाचव्या मिनिटाला पीडीएफ तुमच्या मोबाईलमध्ये भेटून जाईल. एक टाइम घ्यायचा आहे, त्याला काही पिरियड वगैरे काय नाही, डिलीट वगैरे काय होणार नाही, लक्षात ठेवा. सो आताच ज्यांना ज्यांना आपल्याला वर्दी हवी असेल त्यांनी वेळ न घालवता या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला त्याच्यावरती मेसेज करून द्यायचा आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला हे जर मार्गदर्शन आवडलं असेल तर आपल्या ह्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक सुद्धा करा आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी तर संपतोय, तोपर्यंत धन्यवाद.